नमस्कार, आज आपण Satynarayancha prasad किंवा प्रसादाचा शिरा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. या प्रसादाला रंग पाहणा किती सुरेख आलेला आहे, मस्त असा मऊ रसरशीत आणि लुसलुशीत तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओवरूनच समजतच असेल. असा परफेक्ट प्रसाद तयार करण्यासाठी सर्व साहित्याचं प्रमाण अगदी अचूक मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण सर्व साहित्य तर अगदी प्रमाणामध्ये घेतो तरीसुद्धा आपला जो प्रसाद आहे तो खाताना खरखर लागतो, करकर लागतो, त्यासोबतच काही वेळानंतर कोरडा कोरडा वाटतो, घशाला खाताना दाटल्यासारखा वाटतो. तर असं होऊ नये यासाठी मी भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यासोबतच रव्याच्या तुलनेमध्ये दूध आणि पाण्याचं परफेक्ट मिश्रण सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचा जो प्रसाद आहे अगदी दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही खाल्ला ना तरीसुद्धा मऊ, रसरशीत आणि लुसलुशीतच राहणार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. प्रसादाचा शिरा तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. मी या ठिकाणी 1 वाटी जाड रवा घेतलेला आहे. प्रसादाचा शिरा करताना ना नेहमी जाड रवा घ्यायचा, 0 नंबरचा बारीक रवा अजिबात वापरायचा नाही. जर तो अगदीच बारीक रवा वापरला ना तर शिरा जो आहे ना तो मोकळा सुटसुटीत होत नाही, अगदी दाटल्यासारखा आणि चिवट चिवट होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, जाडसर रवाच वापर करायचा आहे. आता ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून 1 वाटी साखर लागणार आहे आणि त्याच वाटीने मोजून 1 वाटी साजूक तूप लागणार आहे. आता साजूक तूप ना अगदीच पूर्ण वितळलेलं घ्यायचं नाही, थोडंफार घट्ट असावं म्हणजे कसं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. काही काजू बदाम सारोळे घेतलेले आहेत. सुकामेवाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक मध्यम आकाराचं छान असं पिकलेलं केळं घेतलेलं आहे. त्यासोबतच काही तुळशीची पानं आणि 1 चमचा वेलची पावडरसुद्धा लागणार आहे. आता हा शिरा तयार करण्यासाठी दूध आणि पाणी किती लागणार आहे ते पाहून घेऊयात. ज्या वाटीने सुरुवातीला रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून एका मोठ्या भांड्यामध्ये 2 वाट्या दूध घालायचं आहे. आता दूध घेताना ना म्हशीचं दूध न घेता गाईचं दूध घ्यायचं आहे. शिरा बनवताना नेहमी गाईचंच दूध वापरावं. हे पहा, अशा प्रकारे 2 वाट्या दूध घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. असं 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घ्या. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. बरेच लोक काय करतात, 1 वाटी रवा घेतला तर 2 वाट्या दूध घालतात फक्त. तर तसं केल्याने ना आपला जो शिरा आहे, आपला जो सत्यनारायणाचा प्रसाद आहे ना तो खाताना घशाला दाटल्यासारखा वाटतो, चिवट होतो, अजिबात मोकळा सुटसुटीत होत नाही. जर तुम्हाला प्रसादाचा शिरा तयार करताना पाणी घालायचं नसेल ना तर पूर्ण 3 वाट्या दूध घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाण्याचं मिश्रण एका साईडला आपण गरम करायला ठेवून देऊयात.
आता सर्वात आधी आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. आपण जो एक वाटी साजूक तूप घेतलं होतं त्यापैकी एक मोठा चमचा साजूक तूप कढईमध्ये काढून घ्यायचा आहे आणि घेतलेले सर्व जे सुकामेवा आहे ते भाजून घ्यायचं आहे. आज सुक्या मेव्यामध्ये मी काजू, बदाम आणि चारोळे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा कमी जास्त करू शकता किंवा इतरसुद्धा वेगळा घेऊ शकता. सुकामेवा अगदी कमी आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे. थोडासा सुकामेवा भाजायला लागला ना की नंतर त्यामध्ये मनुके घालायचे आहेत, कारण आधीच जर सुकामेवासोबत मनुके घातले ना तर ते काळे पडू शकतात. हे तेव्हा मनुके थोडेसे असे फुलल्यासारखे वाटले ना की लगेच सर्व सुकामेवा भाजलेला तुपामधून काढून घ्यायचा आहे. परफेक्ट. आता ह्याच तुपामध्ये आपण जे उरलेलं साजूक तूप होतं ना एक वाटी, ते संपूर्ण कढईमध्ये घालायचं आहे आणि तूप जे आहे ना ते चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. आता जेव्हा तूप चांगलं कडकडीत गरम होईल ना तेव्हा आपण जो घेतलेला एक वाटी रवा होता, जाड रवा, तो संपूर्णपणे तुपामध्ये एकाच वेळी घालायचा आहे. आता गॅसची फ्लेम मात्र कमी ठेवायची आहे. कमी आचेवरती मस्त असा आपल्याला हा रवा छान असं तुपामध्ये खमंग परतून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रवा तुपामध्ये घातल्या घातल्या छान असे याला बुडबुडे आलेले आहेत, फेस यायला सुरुवात झालेली आहे. रव्याचा प्रत्येक दाना दाना मस्त असा फुलल्यासारखा वाटत आहे. जेव्हा असं होतं ना तेव्हा समजावं आपला जो रवा आहे आणि तूप आहे त्याचं प्रमाण ना अगदी परफेक्ट आहे आणि शिरा आपला मस्त असा तयार होणार आहे. चांगलं असं तळापासून हलवायचं आहे. आता जेव्हा असं आपण तूप आणि रवा एकत्र घालतो ना तेव्हा हलवताना थोडंसं असं घट्ट वाटतं. जेव्हा जेव्हा आपल्याला हा रवा पूर्ण भाजायला लागेल ना, म्हणजे 70% भाजून होईल ना, तेव्हा तुम्हाला हे रवा आणि तुपाचं मिश्रण हलवताना एकदम हलकं लागणार आहे. त्याचा रंग देखील बदलणार आहे आणि वरतून असे छोटे छोटे बबल्स फेससुद्धा आल्यासारखा वाटणार आहे. चला तर अगदी कमी आचेवरती मस्त असं खमंग परतून घ्यायचं आहे. आता हे परतत असताना ना कुठेही मध्येच कढई जास्त सोडू नका, नाहीतर काय होतं तळाला कधी कधी हा रवा करपू शकतो. आता अजून एक सांगावंसं वाटतं मला या ठिकाणी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सत्यनारायणचा प्रसाद करायचं म्हटल्यावरती नेहमी सव्वाचं प्रमाण घेतात. सव्वा किलो, सव्वा पाव, सव्वा वाटी. तर आता मी तुम्हाला या ठिकाणी सव्वा वाटीचं उदाहरण देते. जर तुम्हाला सव्वा वाटी प्रमाण घेऊन, सव्वा वाटी रवा प्रमाण घेऊन जर हा प्रसादाचा शिरा करायचा असेल ना तर काय करायचं, आधी सव्वा वाटी रवा दोन म्हणजे याच्यामध्ये वाट्यांमध्ये काढून घ्यायचा आणि सव्वा वाटी रवा एक वाटी भरेल असं प्रमाण घ्यायचं. म्हणजे कसं दूध आणि पाण्याचं मिश्रण घेताना ना अजिबात गडबड होत नाही आणि परफेक्ट शिरा तयार होतो. सव्वा वाटी रवा घेऊन दूध आणि पाण्याचं मिश्रण मोजायला गेलात ना कधी कधी गडबड होते. त्यामुळे काय करा, सव्वा वाटी रवा एक वाटी रवा भरेल असं प्रमाण घ्या, त्यानंतर इतर सर्व साहित्य घ्या, म्हणजे तुमचा जो शिरा आहे ना तो अगदी परफेक्ट तयार होईल. अगदी एक 7 ते 8 मिनिटांमध्ये अगदी कमी आचेवरती आपला जो रवा आहे ना तो 70% भाजून तयार झालेला आहे. तुम्ही आता ह्या ठिकाणी पाहू शकता आपल्या ह्या रव्याच्या मिश्रणाला ना मस्त असं तूप सुटलेलं आहे, छान अशी हलकीशी जाळी देखील आलेली आहे, मस्त असे बुडबुडे दिसायला लागलेले आहेत. हे पहा आजूबाजूने खूप तूप सुटलेलं आहे आणि अगदी पातळ असं मिश्रण तयार झालेलं आहे.
जेव्हा असं होईल ना तेव्हा समजावं आपला हा जो रवा आहे ना तो छान असा 60 ते 70% भाजून तयार झालेला आहे. जेव्हा असा रवा भाजून तयार होईल, हलकासा रंग बदलेल ना, तेव्हा मी या ठिकाणी एक छान असं पिकलेलं मध्यम आकाराचं केळं घेतलेलं आहे आणि त्या केळ्याचे ना अगदी बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. आता हे केळं जेव्हा ना 70% रवा भाजेल ना तेव्हाच घालायचं आहे. आता हे केळं घातल्यानंतर चांगलं असं तुपामध्ये मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, चांगलं असं हे केळं जे आहे ना त्याचा स्वाद आहे तो आपल्या शिऱ्यामध्ये अगदी छान उतरतो. बरेच लोकं काय करतात, सत्यनारायणचा प्रसाद बनवून झाला ना की त्यानंतर वरतून पिकलेले बारीक बारीक केळं घालतात, पण असं केल्यामुळे ना आपला जो शिरा आहे ना तो काळपट होतो, त्याला व्यवस्थित चव येत नाही. जर असं 70% भाजल्यानंतर केळं घालून चांगलं मॅश केलं ना तो खूप छान असा प्रसादाचा शिरा होतो, मस्त असा ह्याला केळ्याचा स्वाद खाताना लागतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता छान असं मॅश करून घ्यायचं आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता आपल्या या ठिकाणी 70%च हा रवा भाजलेला आहे, त्यामुळे अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती साधारणतः केळं घातल्यानंतर आणखी 3 ते 4 मिनटं आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आता हा रवा भाजत असताना ना कुठेही गॅस मोठा किंवा मध्यम करू नका, अगदी कमी आचेवरती मस्त असा हलकासा पिंक म्हणजे असा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जर सत्यनारायणचा प्रसाद करताना अजून एक महत्त्वाची गोष्ट, रवा जाड घ्यायचा आणि जो रवा आहे ना अगदी खमंग तुपामध्ये भाजून घेतला तरच तुमचा प्रसाद मस्त असा मऊ आणि रसरशीत तयार होणार आहे. बरेच लोक काय करतात, अगदी घाई करतात, मोठा मध्यम गॅस करतात, व्यवस्थित रवा भाजून घेत नाही, त्यामुळे खाताना ना अशी कचकच लागते. तर तसं होऊ नये ना यासाठी रवा अगदी मंद आचेवरती पेशन्स ठेवून सतत हलवत भाजायचा, म्हणजे तुमचा जो प्रसाद आहे तो अगदी छान असा तयार होणार आहे. या ठिकाणी केळं घातल्यानंतर आणखी मी 3 ते 4 मिनटं हा रवा खरपूस असा खमंग भाजून घेतलेला आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता रव्याचा आणखी थोडासा रंग बदललेला आहे, हलकासा सोनेरी हलकासा गुलाबी झालेला आहे आणि थोडासा असा दाणेदार तयार झालेला आहे. असं जेव्हा होईल ना तेव्हा आपला रवा 100% भाजला आहे असं समजावं. हा रवा एक पट्टी भाजण्यासाठी मला साधारणतः 15 ते 16 मिनटं मंद ते मध्यम आचेवरती लागलेली आहे. आता जेव्हा असा रवा भाजून होईल तेव्हा आपण जे 2 वाटी दूध आणि 1 वाट्याचं पाणी जे होतं मिश्रण जे तयार केलं होतं ते गरम करायला ठेवलेलं होतं साईडला, ते सर्व मिश्रण मी या भाजलेल्या रव्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपलं दूध आणि पाण्याचं मिश्रणसुद्धा गरम आहे, रवासुद्धा गरम आहे, त्यामुळे थोडंसं हे मिश्रण रव्यामध्ये घालताना सावकाश घालायचं आहे, नाहीतर वाफ येऊ शकते अंगावरती. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असं आता हे दूध पाण्याचं मिश्रण रव्यामध्ये आणखी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तळापासून हलवायचं आहे म्हणजे कसं छोट्या मोठ्या गुठळ्या तयार होणार नाही. तुम्हाला आत्ता मिश्रण हे फार असं खिरीसारखं पातळ जरी वाटत असेल तरीसुद्धा जसं जसं हे शिजेल ना, 2-3 मिनटं आपण ह्याला वाफ घेणार आहोत, तसं तसं हे दूध आणि पाण्याचं मिश्रण पूर्णपणे रवा ॲब्झॉर्ब करून घेणार आहे आणि छान असं हे घट्ट मिश्रण तयार होणार आहे.
असं थोडंसं मिश्रण घट्ट झालं की गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती झाकण ठेवून साधारणतः एक 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. या ठिकाणी 3 मिनटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी वाफ काढून घेतली. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आधी आपलं हे रवा आणि दूध पाण्याचं मिश्रण किती पातळ होतं. आता पहा आपला रवा मस्त असं घट्ट झालेला आहे आणि छान असा दाणेदारसुद्धा होणार आहे. हे पहा कढीला वगैरे सुद्धा लागलेलं नाही, अगदी मस्त असा घट्ट स्वरूपात तयार झालेला आहे. आता जेव्हा असा रवा होईल ना आणि मस्त असा फुलल्यासारखा सुद्धा वाटत आहे, तेव्हा आपण जी सुरुवातीला 1 वाटी साखर मोजून घेतली होती ना, ती सर्व साखर याच वेळी घालायची आहे. बरेच लोकं काय करतात, दुधासोबतच लगेच साखरसुद्धा घालून देतात. मग त्यावेळी मात्र तुमचा जो सत्यनारायणाचा प्रसाद आहे ना तो नक्की चिवट होणार आहे. असं पूर्ण दूध ॲब्झॉर्ब केल्यानंतर वरतून साखर घालायची, म्हणजे काय होतं, साखर पुन्हा वितळते, पुन्हा मिश्रण थोडंसं पातळ होतं आणि पुन्हा चांगलं असं कमी आचेवरती वाफ काढून घेतली की छान असा रवेदार आणि दाणेदार हा प्रसाद तयार होतो. हे पहा साखरसुद्धा अगदी चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर आणखी थोडंसं हे शिऱ्याचं मिश्रण थोडंसं पातळ होणार आहे. कमी आचेवरती पुन्हा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि आपलं हे शिऱ्याचं मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. पण काहीच घाबरायचं नाही, अगदी परफेक्ट असा आपला हा दाणेदार शिरा तयार होणार आहे. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून अगदी कमी आचेवरती 2 ते 3 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. या ठिकाणी एक 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मस्त अशी मी वाफ काढून घेतलेली आहे. झाकण ओपन करायचं आहे आणि चांगला असा हा प्रसाद जो आहे तो तळापासून हलवायचा आहे. तुम्हाला आधी किती पातळ वाटत होतं, पण आता पहा अगदी असं घट्ट झालेलं आहे. 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घ्या. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुमचा जो सत्यनारायणाचा प्रसाद आहे ना मस्त असा मऊ लुसलुशीत रसरशीत, अगदी दुसऱ्या दिवशी जरी खाल्ला ना तर तितकाच मऊ आणि रसरशीत लागणार आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. बरेच लोक काय करतात, सव्वा वाटी किंवा 1 वाटी रवा घेतला तर 1 वाटी पाणी, 1 वाटी दूध किंवा 2 वाट्या दूध असं प्रमाण घेतात. पण त्यामुळे काय होतं, रवा ना अजिबात रसरशीत होत नाही. थोडा वेळ झाला म्हणजे 4-5 तास झाले ना की खरखरीत लागतो, घशाला खाताना दाटल्यासारखा वाटतो, कोरडा कोरडा वाटतो. तर तसं करू नका. 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घ्या. मस्त असा आपला रसरशीत रवा तयार होणार आहे. हे पहा परफेक्ट मस्त असा रवा फुललेला आहे. आता काय करायचं आहे, छान असे आपण जे तुपामध्ये भाजून घेतलेले सुकामेवा होता तो सर्व सुकामेवा ह्या स्टेजला घालायचा आहे. आता 4-5 तुळशीची पानंसुद्धा घालायची आहे आणि एक मोठा चमचा वेलची पावडर घालायची आहे. आता सत्यनारायणचा प्रसाद आहे म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं नाही. प्रसादाच्या शिऱ्यामध्ये कधीही मीठ घालत नाही. जर तुम्ही इतर वेळीस कधी हा शिरा बनवून खाणार असाल ना तर थोडंसं मीठ घातलं की शिऱ्याची चव आणखी वाढते.
आता सर्व अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. या ठिकाणी आपला जो प्रसादाचा शिरा आहे ना तो छान असा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. फक्त अगदी 2-3 मिनिटातच पुढच्या तयार होणार आहे. हे पहा, चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. रंग पहा ना, अगदी सुरेख आलेला आहे. प्रत्येक दाणाने दाणा छान असा फुललेला आहे. आता काय करायचं आहे, जे वाटीमध्ये आपण 1 वाटी तूप मोजून घेतलं होतं ना, त्यापैकी मी मुद्दाम 1 चमचा तूप शेवटी ठेवलेलं होतं. आता आपण काय करायचं आहे, हा प्रसादाचा शिरा तयार झाला ना की उरलेलं जे तूप आहे ना, म्हणजे जी वाटी आहे ना आपण मोजून घेतलेली, ती चांगली अशी पुसून वरतून साजूक तूप जे आहे ते शिऱ्यावरती घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, शिरा जो आहे ना तो आपला आणखीच टेस्टी तयार होणार आहे आणि हे तूपसुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान. आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून असंच आपण एक 5-10 मिनटं साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर आपण हा शिरा पाहूयात कसा होतोय तो. एक साधारणतः एक 15-20 मिनिटानंतर मी झाकण ओपन केलं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मस्त असं आजूबाजूनी तूप सुटलेलं आहे. अगदी छान असा रंग आलेला आहे. मस्त असा मऊ लुसलुशीत आणि रसरशीत तयार झालेला आहे. प्रसादाचा शिरा झाल्यानंतर ना लगेच वाढायला घ्यायचं नाही किंवा झाकण ओपन करायचं नाही. झाकण असंच अर्धा तास तरी ठेवून द्या. म्हणजे काय होतं, त्या प्रसादाला ना छान असं उष्णतेमुळे तूप सुटतं आणि मस्त असं मऊ रसरशीत तयार व्हायला सुरुवात होते. आता एक साधारणतः 2-3 तासानंतर मी तुम्हाला दाखवते. हा शिरा पाहणा पूर्णपणे थंड झालेला आहे. मस्त असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. अजिबात ह्या ठिकाणी वातट किंवा असं चिवट झालेला नाही. रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. शिरा म्हटल्या प्रसादाचा ना अगदी मोकळा सुटसुटीत आणि मस्त असं मऊ रसरशीत आणि लुसलुशीतच व्हायला हवा, तेव्हाच तो खायला खूप छान लागतो. आता हा शिरा जो आहे ना तुम्ही दुसऱ्या दिवशी तरी खाल्ला ना तरीसुद्धा अगदी असाच मऊ रसरशीत लागणार आहे. अजिबात कोरडा कोरडा होणार नाही, कारण आपण तुपाचं, रव्याचं आणि इतर सर्व जे प्रमाण आहे ना ते अगदी समप्रमाणामध्ये घेतलेलं आहे. सर्व साहित्य समप्रमाणामध्ये घेतलं, रवा चांगला भाजून घेतला, केळी देखील चांगलं भाजून घेतलं ना की तुमचा रवा देखील माझ्यासारखा अगदी 100% परफेक्टच तयार होणार आहे. छान असं वरतून तुळशीचं पान दाखवलेलं आहे. सत्यनारायणा गणपतीला हा अशा प्रकारे प्रसादाचा शिरा ह्या वर्षी नक्की बनवून द्या. गणपती बाप्पा देखील खुश होईल आणि घरातली मंडळीसुद्धा खाऊन खुश होतील. तुमची तारीफ करायची थांबणार नाहीत. हे पहा, तुम्हाला मी थोडासा हा प्रसाद घेऊन दाखवते हातावरती, म्हणजे तुमच्या कळेल. मस्त असं तुप्पट झालेलं आहे, मऊ रसरशीत तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.